नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणी करायला सुरुवात झालेली आहे. DCS ॲपच्या माध्यमातून, ज्याचं वर्जन आहे 4.00, अपडेट आलेला होता 30 जुलैला आणि 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनाही ई पीक पाहणी स्वतःच्या मोबाईलवरती करता येणार आहे. सध्या चालत असलेली ही ई पीक पाहणी शेतकऱ्यांसाठी ॲपच्या माध्यमातून एक डोकेदुखी ठरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ॲपमध्ये आलेले समस्या काय आहेत आणि त्यावर आपल्याला काय करता येईल, जेणेकरून आपली ई पीक पाहणी एकदम व्यवस्थित होईल. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करीत असताना सुरुवातीलाच येणारी समस्या म्हणजे आपलं काहीतरी चुकतंय असं लिहून येते आणि आपल्याला नकाशावर जाता येत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ई पीक पाहणी करीत असताना सुरुवातीला खातेदार निवडा यावरती आपण क्लिक करीत असतो. गट क्रमांकानुसार खातेदाराची नावे येत असतात, त्यामधून ज्याची आपल्याला ई पीक पाहणी करायची असते त्याची निवड करीत असतो. मात्र जे राहिलेले खातेदार आहेत त्यापैकी जर कुणी यापूर्वीच ई पीक पाहणी केली असेल आणि आपल्या हिश्श्यावरील क्षेत्र भरा यावरती टिक न करता पूर्ण क्षेत्र यावरती जर टिक केलेलं असेल तर त्या जमिनीचं संपूर्ण ई पीक झालेलं असतं. त्यामुळेच आपलं काहीतरी चुकलंय असं लिहून येते. आणि यामधूनच दुसरी समस्या म्हणजे जमीन लागवडीचं क्षेत्र 00 असा दाखवला जातो. याचंही कारण हाच आहे मित्रांनो की खातेदारांपैकी कुणीतरी एका खातेदारांनी यापूर्वीच ई पीक पाहणी केलेला आहे आणि सदरच्या गटक्रमांकाची ई पीक पाहणी पूर्णतः झालेली आहे. त्यांनी लागवडीचा जो काही क्षेत्र आहे तो पूर्ण असा दाखवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं काहीतरी चुकतंय किंवा जमीन लागवडीचं क्षेत्र 00 असं जर आपल्याला दाखवत असेल तर ई पीक पाहणी करीत असताना नोंदणी संदर्भाचे जे काही 6 पर्याय दिलेले आहेत त्याच्यामध्ये ई पीक केलेल्या गावातील शेतकऱ्यांची नावे असतात. आपण ई पीक केल्यानंतर 24 घंट्यामध्ये तिथे नाव ॲड होत असतो. जर आपल्या जमिनीची ई पीक झालेली असेल तर खातेदारापैकी कोणत्या सदस्यांनी ई पीक केलेली आहे, किती क्षेत्र भरलेलं आहे याची सविस्तर माहिती त्यामध्ये दिलेली असते. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपण हे पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करीत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतो की नकाशावरील जिओ लोकेशनचं अंतर किती असायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी 0.00 ते 20 मीटर याच्या आतीलचं अंतर आपल्याला घेता येईल. अक्षांश 20 पॉईंट जे काही असेल ते आणि रेखांश 80 पॉईंट जे काही असेल ते याच्या आतीलचं अंतर आपल्याला ई पीक पाहणीसाठी घेता येईल. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करत असताना तिसरी समस्या म्हणजे आपण गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया जवळ जाऊन पिकाची फोटो घ्या असं लिहून येते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेलं जो काही अंतर आहे 0.0 ते 20 मीटरच्या आतीलचं अंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि हा अंतर घेतल्यानंतर नेहमीच असं लिहून येते की आपण गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया पिकाच्या जवळ जाऊन फोटो घ्या. तर असा नेहमीच लिहून येत असतो. याकडे आपण दुर्लक्ष करून पुढे यावरती क्लिक करा. काही शेतकरी अद्ययावत करा यावरती क्लिक करत असतात. तर मित्रांनो, अद्ययावत करा यावरती आपण क्लिक करू नका, पुढे जा यावरती क्लिक करा. चौथी समस्या आहे, ई पीक पाहणी करीत असताना सेंट्रॉइड लॅगिट्यूड is required असं लिहून येते. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ही समस्या जाणवत आहे. म्हणजे रेखांश मध्यबिंदू मिळवा असं तिथं सांगितलं जात आहे. रेखांश मध्यबिंदू आवश्यक असल्याचं तिथं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, आपण जो काही अंतर सांगितलेलं आहे तोच अंतर आपल्याला ठेवायचा आहे आणि आपण पिकापासून दूर आहात असं जरी म्हणत असेल तरी आपण पुढे जा यावरती क्लिक करून पिकाची फोटो घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही ई पीक पाहणी करीत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडत असतो की ई पीक पाहणी करीत असताना एका ॲपवरून आपण किती गट क्रमांकाचे ई पीक पाहणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एका ॲपवरून आपल्याला कितीही गटाचे आवश्यक असेल तेवढ्या गटाचे आपल्याला ई पीक पाहणी करता येतील. सहावी समस्या आहे, ई पीक करीत असताना जेव्हा आपण विभागाची निवड करतो, त्यानंतर जिल्हा, तालुका आणि गावाची निवड करीत असतो. यामध्ये जिल्ह्यावरती आपण क्लिक करतो, त्यामध्ये कुठलेच जिल्ह्याचे नावे तिथे येत नसतात. आणि दुसरी समस्या म्हणजे जेव्हा आपण पिकाची फोटो घेत असतो त्यामध्ये ती फोटो सबमिट होत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, ही समस्या नेटवर्क संबंधीची आहे. जर आपण प्रॉपर नेटवर्कमध्ये नसाल तर आपल्याला या समस्येला सामोरे जावं लागणार आहे. ई पीक पाहणी करीत असताना चांगल्या प्रकारच्या नेटवर्कची गरज असते, नाहीतर यामधील जे काही निवडीचे किंवा नोंदणीचे जे काही पर्याय असतात ते आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये येत नाही. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करत असताना सातव्या प्रकारची जी काही समस्या आहे ती म्हणजे शेतकऱ्याचा मोबाईलही चांगल्या प्रकारचा आहे, नेटवर्कसुद्धा आहे, मात्र मोबाईलमध्ये हा ॲप काम करीत नाही. तर अशा स्थितीमध्ये शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या मोबाईलचा आधार घ्यावा. आपल्या मित्राकडून किंवा आपल्या एखाद्या रिलेटिव्हकडून चांगल्या प्रकारचा मोबाईल घेऊन त्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून आपण त्यामधून ई पीक पाहणी करावी. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025ची ई पीक पाहणी करीत असताना एक महत्त्वाचा सल्ला आहे, जेव्हा आपण ॲप डाउनलोड करीत असतो त्यापूर्वी आपण मोबाईलचा लोकेशन ऑन करून घ्या. ॲप डाउनलोड केल्यानंतर शेतावरच आपल्याला ॲपला परमिशन द्यायची आहे. ॲपला परमिशन दिल्यानंतरच आपल्याला ई पीक पाहणी करायला सुरुवात करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीसाठी आपण जो ॲप डाउनलोड केला आणि 2-3 दिवसापासून ई पीक करण्याचा आपण प्रयत्न करत आहात आणि आपली ई पीक झालेली नाही, अशा स्थितीमध्ये मोबाईलमध्ये जो ॲप आहे हा ॲप जेव्हा आपण शेतावर ई पीक करायला जाल तेव्हा त्याच्या ॲप इन्फोमध्ये जाऊन डाटा स्टोरेज अँड कॅचे यावरती जाऊन त्याचा डाटा आणि कॅचे आपल्याला डिलीट करायचा आहे आणि शेतावरच मग ॲपला परमिशन देऊन ई पीक पाहणी करायला सुरुवात करायची आहे. आणि दुसरा सल्ला म्हणजे शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करीत असताना आपण खूप सारे प्रयत्न केले, मात्र ई पीक होतच नाही आहे. अशा स्थितीमध्ये तलाठ्याकडे एका सहाय्यकाची निवड केलेली असते. त्याचं काम ई पीक पाहणी करणे हाच असते. यासाठी सरकारकडून त्याला मानधनसुद्धा दिले जाते. तर शेतकरी मित्रांनो, खूप प्रयत्न करूनसुद्धा जर आपल्या शेताची ई पीक पाहणी होत नसेल तर आपण तलाठ्याकडील या सहाय्यकाची नक्कीच मदत घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणीसाठी दिलेली ही माहिती आपल्याला नक्कीच सहाय्यक ठरेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांकडे जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.